सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. दहावीच्या परीक्षेनंतर शैक्षणिक क्षेत्र निवडणं सोपं व्हावं यासाठी कोल्हापुरातील यादव गवळी फोरमच्या वतीनं शैक्षणिक आणि करिअर मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात आला. स्पर्धा परीक्षांची तयारी विद्यार्थी दशेतूनच झाली तरच या परीक्षेत यश मिळणं सोपं जाईल असं मार्गदर्शन करण्यात आलं. यादव गवळी समाजातील लोक पारंपरिक व्यवसायातून बाहेर पडावेत आणि शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात यावेत यासाठी यादव गवळी फोरमच्या वतीनं शैक्षणिक आणि करिअर निवड कार्यक्रम घेण्यात आला. अकरावी आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स यापैकी योग्य क्षेत्र, त्याचबरोबर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेतील संधी याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. शैक्षणिक क्षेत्रातील उपलब्ध संधीचं सोनं विद्यार्थ्यांनी करावं याबाबतचं मार्गदर्शन प्राध्यापक दीपक अतिग्रे, प्राध्यापक तानाजी चव्हाण, प्राध्यापक अनिल महाजन यांनी केलं. यावेळी विद्यार्थी आणि पालकांच्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरंही देण्यात आली. फोरमच्या माध्यमातून गवळी समाजातील विद्यार्थी आणि पालकांनी करिअरबाबत तज्ज्ञांकडून सल्ला घ्यावा असंही अध्यक्ष अनिल चिले यांनी सांगितलं.